पोलंड आणि युक्रेनचा यशस्वी दौरा करून पंतप्रधान नरेंद्र मोदी मायदेशी परतले. भारत आणि युक्रेन दरम्यान विविध क्षेत्रातल्या सामंजस्य करारांवरती स्वाक्षऱ्या. युक्रेन रशिया दरम्यान शांततेसाठी सर्वतोपरी मदतीचा पंतप्रधानांचा पुनरुच्चार. संघर्ष समाप्तीसाठी जागतिक राजनैतिक प्रयत्नांमध्ये भारताची महत्त्वपूर्ण भूमिका, युक्रेनच्या राष्ट्राध्यक्षांचा विश्वास. पंतप्रधान नरेंद्र मोदी उद्या महाराष्ट्र आणि राजस्थानच्या दौऱ्यावरती. जळगावमध्ये अकरा लाख नव्या लखपती दिदींचा प्रमाणपत्र देऊन करणार गौरव आणि लखपती दिदींशी साधणार संवाद. राजनाथ सिंह यांच्या अमेरिके दौऱ्यादरम्यान दोन्ही देशांमध्ये महत्त्वाचा संरक्षण करार. संरक्षण क्षेत्रामध्ये औद्योगिक सहकार्यासाठी भारत अमेरिकेसोबत काम करायला उत्सुक. आंदोलनाच्या नावाखाली समाजाला वेठीला धरता येणार नाही असं सांगत विरोधक लोकशाही बदनाम करत असल्याचा मुख्यमंत्र्यांचा यवतमाळमधल्या कार्यक्रमात आरोप. महिला अत्याचाराच्या घटना हा सामाजिक प्रश्न, योजनांचा लाभ देतानाच महिलांना सुरक्षा देणंही सरकारचं कर्तव्य आहे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलं आश्वासन. लाडकी बहीण योजनेमुळे ग्रामीण आणि शहरी अर्थकारणाला गती मिळणार. महायुती सरकार कोणत्याही नागरिकाला योजनांपासून वंचित ठेवणार नाही, अजित पवार यांनी दिली ग्वाही. बदलापूर घटनेच्या निषेधार्थ महाविकास आघाडीचा आज मुंबई, पुणे आणि नागपूरसह राज्यात ठिकठिकाणी काळ्या फिती लावून निषेध आंदोलन. महिला अत्याचाराच्या घटना घडू नयेत यासाठी जनजागृती करण्यासाठी भाजपाचं राज्यामध्ये जागर जाणीव अभियान, अशा घटनांचं राजकारण न करण्याचं विरोधकांना केलं आवाहन. नेपाळमध्ये बस दुर्घटनेत महाराष्ट्रातल्या सत्तावीस जणांचा मृत्यू. मृतदेह राज्यात आणण्यासाठी मुख्यमंत्र्यांचा केंद्रीय गृहमंत्र्यांशी संवाद. केंद्रीय रक्षा राज्यमंत्री रक्षा खडसे नेपाळमध्ये दाखल. आणि भारताचा सलामीचा फलंदाज शिखर धवन याची देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधून निवृत्तीची घोषणा. नमस्कार.